आणि पहिल्या दिवसापासूनच आमच्या स्पष्ट भूमिका ठरली आहे की ही मालवण नगर परिषदेची निवडणूक ही आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही लढवतो आहे उद्या आमच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे निवडून दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसे करणार आहोत कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्री केंद्रित करणार आहोत अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत आज विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या सर्वच उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत आणि म्हणून मी ही आहे माझी आमदार वैभव नाईक चिन्हा मला या निमित्ताने मुद्दाम काही प्रश्न विचारायचे किंवा मालवण मध्ये मालवण शहरामध्ये जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत वर्षान वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचही असा तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकतात त्या मतदारांना माझी आमदार वैभव नाही का फसवताय हा प्रश्न ह्या निमित्ताने मला त्यांना विचारायचा आहे इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे प्रश्न कणकुलीत असतात तिथे शहर विकास आघाडीच्या जा नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेचा ती युती आहे आपण पण मालवण मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग ह्या पद्धतीची मॅच पिक्सिंग कशाला याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर कणकोली मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते ला ला आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे सेनेबरोबर पण एकत्र येतात मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर केवढ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज पण ह्या मालवड मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मा, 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 मागायला लागतात याच उत्तर मौली बाबा झालेले माजी आमदार वैभव रायकडे दिलं पाहिजे